मित्रांनो, ओळखलं का प्रज्ञाताई? पाय घसरून पडलेल्या, स्पायनल कॉर्ड खराब झालेला, गेली 8 वर्ष अंथरुणावर होत्या, म्हणजे आहेत अजून. आणि आपण त्यांच्यासाठीच तुम्हाला मदतीचा हात मागितला होता आणि तुम्ही ती मदत केली, त्याबद्दल मनापासून आभार मित्रांनो. ते म्हणतात ना, बुडत्याचा पाय खोलात, ते कसा ते मी आत्ता तुम्हाला सांगतो. त्यांच्या मज्जातंतूला म्हणजे दुखापत झाली, त्यामुळे त्या अशा एका जागेवर आहेत. त्याचा उपचारासाठी आपण प्रयत्न करत होतो, ते उपचार चालू होते. कृष्णा चॅरिटेबलला आपण घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर थेरपी वगैरे घरी चालू होती, त्यांच्यात फरक पडायला लागलाच होता थोडाफार. तोपर्यंत त्यांना एक आणि समस्या उद्भवली आहे, Nagin. नागिनीचा प्रकार या हॉस्पिटलमध्ये म्हणजे या दवाखान्यामध्ये बरा होतो. बरेच लोक इथं येतात या तांबवे फाट्यावर. ते माहिती मिळाल्यामुळेच संतोष आणि आम्ही त्यांना इथं घेऊन आलोय. तर आता त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. त्या डॉक्टरांना आता भेटूच आपण, डॉक्टर काय बोलतायत आणि ते बघूच. तर बुडत्याचा पाय खोलात मी का म्हटलं ते कळालं ना. ज्या गोष्टीसाठी आपण मदत मागितली होती की त्यांना चालायला लावायचं आपल्याला, ते बाजूलाच राहिलं आणि दुसऱ्याच समस्येला सामोरं जावं लागणार आहे आता यांना. चला बघूया पुढं काय होतंय, डॉक्टरांशी बोलूया थोडं. या. नमस्कार सर, येऊ का? ते पेशंट तुम्ही चेक केले ना, प्रज्ञा गायकवाड?
हो.
काय जरा मला माहिती द्याल का? संतोष जरा इकडे उभं राहा.
प्रज्ञा संतोष गायकवाड, राहणार पळशी. यांना तपासल्यानंतर उजव्या छातीच्या बाजूला त्यांना Nagin या त्वचा विकाराचे पुरळ आहेत.
म्हणजे ही Nagin हा त्वचा विकार आहे का?
हा त्वचा विकार आहे.
मग असे पेशंट किती येतात इथं तुमच्या इथं?
पेशंट नेहमीच येतात आपल्याकडं.
म्हणजे आपला दवाखाना किती वर्षापासून चालतो ना?
साधारणतः 25 वर्षापासून चालू आहे.
होय का? अरे वा, छान. मग बऱ्याच ठिकाणी आम्ही आलोय. असे किती पेशंट आपल्या इथून बरे झाले काय सांगाल मला?
तर तसं काय म्हणजे भरपूर, म्हणजे आता 25 वर्षामध्ये नाही म्हटलं तर साधारण एक 25,000पेक्षा जास्त म्हणा.
अरे वा, छानच की सर. नक्कीच या माऊलीला बरी करा, मी त्यासाठी इथपर्यंत आलोय.
हो.
काय सांगाल नेमकं काय झालंय त्यांना, ते किती दिवसात असं?
नाही, ते आता कसं असते, बऱ्यापैकी अशा पेशंटची प्रतिकारशक्ती कमी असते आणि प्रतिकारशक्ती कमी असल्यानंतर बऱ्यापैकी आपल्या शरीरामध्ये दूषित कण म्हणजे टॉक्झिन वाढतात आणि त्यामुळे इम्युन सिस्टीम वीक झाल्यानंतर व्हायरस इन्फेक्शन डेव्हलप होतं आणि ते डेव्हलप झाल्यानंतर असे पुरळ उठतात.
हा.
मग त्याला Nagin हे नाव दिलेलं आहे आणि आपल्या आधुनिक भाषेमध्ये त्याला हर्पिस झोस्टर असं नाव आहे.
होय ना?
तर याच्यासाठी त्यांना आपण आयुर्वेदिक लेप आणि त्यांना गरज असणारी जी आवश्यक औषधं आहेत ती दिलेली आहेत.
हा.
सर्वसाधारण एक 5 ते 7 दिवसामध्ये ते पुरळ बरे होतील.
होय ना?
हो, त्यांच्या प्रकृतीला मानवेल या पद्धतीने आपण त्यांना उपचार दिलेला आहे आणि सर्वसाधारण एक 7 दिवसामध्ये त्या पूर्ण बऱ्या होतील.
होय ना? होय ना? अरे वा, छान, धन्यवाद. ही अशा हमी दिली ना, लय भारी वाटलं मला.
त्यामध्ये काही <laughs>
बघित दावले ते बोलले की नागिनीचा प्रकार आहे, मी चेक करा म्हणून या दवाखान्यात आलो.
तर त्यांनीच उपचार केला, आता औषधं गोळ्या दिल्या ते त्याच्यानंतर मग आता पुढं फरक किती पडतोय.
नाही ना? आणि आपल्याला आता त्यांना कुठे घेऊन जायचं होतं त्या स्पायनल कॉर्डसाठी?
दापोलीला जायचं होतं, तर याच्या अगोदर हे नागिनीचा प्रकार झाला, त्याच्यामुळे पुढे जाण्याचा उपचार माझा जरा थांबला. आता हे दुसरा ते चाललाय माग. आतापर्यंत तुम्ही जी मदत केली याच्यासाठी मी धन्यवाद. इथून पुढे तुमचं सहकार्य असावं.
तुमचं प्रेम आणि साथ यामुळेच हा प्रवास शक्य होतो मित्रांनो. पण अजून एक नवीन अडथळा त्यांच्या समोर उद्भवलेला आहे, तो म्हणजे त्वचा रोगाचा त्रास Nagin या रूपात. आम्ही उपचार सुरू केलेले आहेत आणि विश्वास आहे लवकरच माऊली या आजारावर मात करतील. देव त्यांना बळ देवो आणि तुम्हीही आशीर्वाद द्या. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा, जेणेकरून या माऊलींपर्यंत आणखी मदतीचे हात पोचतील.